काय रे, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती संभाजी महाराज की. आणि मगाशीच अजितदादांनी देखील छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल अतिशय गौरवपूर्ण उद्गार काढले आणि त्यासाठी उदय सामंत मला आता म्हणाले की आता तो हिंदीमधला सिनेमा आहे दादा, आता तो मराठीमध्ये पण आणायचा आहे, मराठीमध्ये पण येतोय आणि त्यांचं उतेकरांच्या बरोबर बोलणं झालंय. मी त्या दिवशी एकच म्हणजे राज्यपाल होते, मी होतो, अनेक लोक होते, पण सिनेमा खांडेकर साहेब जोरदार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. आणि तो बघायला पाहिजे सगळ्यांनी. म्हणजे अंगावर काटे उभे राहतात.